Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
कार्यसम्राट आमदार शिरीषकुमार नाईक दुसऱ्यांदा निवडून येताच सुरू झाला आहे विकास कामांचा धडाका. कार्यसम्राट आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते उकाडा पाणी येथे विकास कामाचे उद्घाटन. ग्रुप ग्रामपंचायत उकाडा पाणीतर्फे आमदार शिरीषकुमार नाईक यांचा नागरी सत्कार. नवापूर विधानसभेत काँग्रेसचे आमदार शिरीषकुमार सुरूपसिंग नाईक पुन्हा दुसऱ्यांदा निवडून येताच कार्यसम्राट आमदारांनी पुन्हा नवापूर तालुक्यातील ग्रामीण भागात विकास कामांचा धडाका सुरू केलाय. पुन्हा आमदार झाल्याबद्दल शहरी व ग्रामीण भागातून त्यांच्यावर सत्काराचा वर्षाव करण्यात येत आहे. गावपाड्यावर त्यांचा सत्कार होत आहे. नवापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत उकाडापाणी येथे नवापूर मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार शिरीषकुमार नाईक यांचा नागरी सत्कार करण्यात आला. तसेच विविध योजनांमधून तसेच आमदार निधीतून झालेल्या विकास कामाचे उद्घाटन देखील करण्यात आले. यावेळी सरपंच श्रीमती रुथा गावित, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विनायक गावित, विक्रम गावित सरी यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच आमदार शिरीषकुमार नाईक यांनी आपल्या मनोगतातून सत्कार केल्याबद्दल उकाडापाणी, प्रतापपूर व बोरझर तसेच मतदारसंघातील सर्व गावांचा ऋणी असल्याचे मत व्यक्त केले. मला विकास कामांची पुन्हा संधी दिली तसेच चांगला प्रतिसाद दिला त्याबाबत आभार मानून विविध योजनांची माहिती दिली. योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन केले.
सर्वांचे लाडके आवडते अ, नवनिर्वाचित आमदार अ, माननीय शिरीषदादा यांचं मी मनापासून आभार मानते की अ, तुम्ही आमची इच्छा पूर्ण केली, म्हणजे आमचं स्वप्न पूर्ण झालं. ज्यावेळेस तुमचा निकाल लागला त्यावेळेस सर्वच म्हणजे तिघा गावांमध्ये एक जल्लोष होता. नवापूर पातळीवरच नव्हे तर गाव पातळीवर देखील तेवढाच जल्लोष होता. आणि अ, विशेषतः म्हणजे मी आभार यासाठी अ, व्यक्त करू इच्छिते गावकऱ्यांसमोर की अ, गाव गावाला ये आखा मागो हो का आपे जो रस्तो है ओ है अजून पेवर ब्लॉक बोहणार आहे, बोहताडणार आहे. त्या प्रकारे आपे गावात जो लाईटो देखाते हो, हायमस्ट लाईटो देखाते हो, यो आपे शिरीषदादा विशेष सहकार्यामुळे आपल्याला मिळले आहे. त्यानंतर आम्ही टावर आपण उकाळा पाणी या गावाला आपण काहीच विकसित काय होणार आताच नाही, पण याला एक मोला सहकार्य आपल्याला मिळे. यामुळे आपल्याला जे गावात विकास देखाय रह्यो, खास करून आपे प्रतापूर पूल है एकदम पडीक अवस्था माथा कधीही काय जीवितहानी येते, कधीही काय नुकसान येतात ती आगता नाही, ओढी अवस्था आपल्याला दादा विशेष सहकार्य आपल्याला लाभला आहे. त्याचप्रकारे दरीफळी दरीफळीचं पूल पुलासाठी पण मी तुम्हाला खरोखर मनापासून आभार मानते. आणि बोरझर चोंडी फळी ज्या आपले लाईट सुविधा नाही आधी ती देखील आपल्याला खास करून आपल्याला शिरीषदादा आपल्याला मोठा म्हणजे सहकार्य देणार का आपल्याला त्या लोगों लाईटली जहाटे आपल्याला त्या त्या मदत देणली आहे. त्याचप्रकारे आम्ही अ, प्रतापूर वाटी फळीम देखील अ, लाईट जी डी पी हे ते मंजुरी मिळाली आहे, ती बी काम आपल्याला जे कामे आपण जे मिळे है किंवा हा प्रतापूर उचली फळी डीपी म्हणजे जोले आम्ही विकसित ज्या आपण ग्रा ग्रामपंचायत निधी मला नाही कोई शकत, जे आपण विविध योजना हमने मिळा जो त्या ते बाठी योजना हमने आपण मिळाहाटी लाभला हाटी शिरीष दादा विशेष खूप मोठा हात हे आपे गावाहाटी आपे ग्रामपंचायती हाटी त्यासाठी ग्रामपंचायती वती क्या ते हा खरोखर मनापासून आभार मानू आणि त्या जी आम्ही शब्दाला मान देणं आणि ते येणे त्यासाठी देखील आभार मानू.
प्रतापुरा उचली फळी डीपी.
ही सन्माननीय व्यासपीठ.
नवनिर्वाचित आदरणीय आपले सर्वांचे लाडके आमदार, ज्यांची आपण पुनश्च निवड करून दिली, असे आदरणीय शिरीषदादा साहेब येथे आपल्यासाठी हितगुजसाठी तसंच आपल्या या गावातर्फे, आपल्या या ग्रामपंचायतीतर्फे जो नागरी सत्कार आपण ठेवलेला आहे, या नागरी सत्काराला स्वीकारण्यासाठी आवर्जून येथे उपस्थित झालेले आहेत. म्हणून आपल्या सर्वांतर्फे आणि आपल्या ग्रामपंचायतीतर्फे आदरणीय साहेबांचं मी मनपूर्वक स्वागत करतो.
प्रत्यक्ष टेबला आई बी आतो त्यामुळे लोकांने बारा आता तुम्हा पब्लिक ते तुम्हा धाक धूक लागे जे आमहान बी तहे कोई तेवीसवे फेरी हुदू धाक धाकू लागेलू जे पेने चोवीसवा फेरीले जवळजवळ दहा हजार ने पाचशे ब्याऐंशी मते.
करणार होय आणि आपण जर वनपट्टा या भागामध्ये वधारी लोक येतात आणि आम्ही गावा गोट काढू एकशे वीस लोक हाल प्रमाणपत्र देणे तर त्या लोक हाले गावडे महत्व का जमीन पेडील पेडील फुगी ई महत्व तर त्या लोक हाई मा गावामध्ये लोक हाई गोड्याला दोनशे तेहतीस मते देणे ते आणि आम्हाला एकशे तीनच देणे. म्हणजे आपे लोक चुकता, आपे लोक नाही चुका जोजे. राहुल गांधी ओलो गावा में येईन आखी गयो तर आपा चुकता आपे वन पट्टा आपे उकाळा पट्टो.
मार्फत जे सत्कार री हो त्या बैठकीમાં आज उपस्थित सरपंच ताई रुथाताई, आमा आदरणीय की विनायक जाधव जे बाजार समिती उपसभापती बी आहे, ज्येष्ठ काँग्रेसचा कार्यकर्ता विक्रम जाधव, उपस्थित पाटील पास्टर साहेब रमण जाधव आणि उपस्थित ग्रुप ग्रामपंचायत बोठा जे वडीलधारी मंडळी आणि उपस्थित मा याकी पाहू भोई ही तरुण मित्र हो. गोगणू सारखं तर भरपूर आहे आम्ही, परंतु उकाळा जो ग्रामपंचायत आहे ते मी विकासा कामा खातर जो काही आम्हाने देवणू म्हणजे आमदार निधी सरकार तर आम्हाला नाही आता तरीसुद्धा रस्तावेरी, कॉन्क्रीट रस्तावेरी, पूलवेरी आणि विजे प्रश्न तो सुद्धा म्हणजे बऱ्याच अंशी माई प्रश्न सोडविदा खातर प्रयत्न केलो आहे. विनायक दादा अरे आख्या तहां आम्ही जे आसाम शाळा बी रस्तो मंजूर आतो, परंतु ते आखा जे या भाग आमने अहकीच काठी काय खातला आहे तर माई दादा ना की की काय वेरी ते बोठा तुम्हा तक्रार केरा म्हणजे के केरा मा फासाडी लागू वनपट्टाबद्दल ताक्यो की वनपट्टा दादा तुम्हा विषय काही निश्चितच जो काही प्रश्न वेरी, कारण जहाँ आपण जहाँ सरकार आवतो तर सरकार आमचा आहे की बी आपण जाहीरनामा लेखलो की सात बारो नावा की देऊ, म्हणजे वन पट्टो ही नाही तर सात बारोच मिळू दे, परंतु सरकारनं आलो तरी सुद्धा काही आम्ही शासन काही निर्णय नाही यावं आहे, परंतु कलेक्टर साहेब आहे तुम्हाला निश्चित शब्द देऊ की तुम्हाला दोधी आखा दोधी आपू कलेक्टर मॅडमाला जाईन मेला प्रयत्न की ही बोरजोरा घाटा बी आपण म्हणजे जवळपास तेरा कोटी काम काम आहे, कोटिंगा बी काम आम्ही लगेच एक बेन महिना म्हणजे एकच महिना समजून चला तो का, का, काम बी चालू केरा हूँ. उकाळा जो महाराष्ट्र रस्तो आहे तो बी आपू कोटिंग वाईज केडवी केन ई बी चालू केरा. इतर आजी काही प्रश्न वेरी तो निश्चितच तुम्हा आखजा, कारण उकाळा पायाला सुद्धा आपण आमदार निधी खूप यम केडवो के यम मागे माई चोरचा खातर बी आखलो, परंतु एक वेळा माई.
या प्रसंगी पोलीस पाटील भीमा गावित, ग्रामपंचायत सदस्य कांतीलाल गावित, संदेश गावित, इलाताई गावित, बाळकृष्ण गावित, रवींद्र गावित, अविनाश गावित, दशरथ गावित, सुपा गावित, विक्रम गावित, विष्णू भील, सरू गावित आदींनी आपल्या विविध समस्या मांडल्या. आमदार साहेबांनी समस्या जाणून घेत त्या सोडविण्याचे आश्वासन दिले. सत्काराच्या व विकास कामांच्या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने ग्रामस्थ, महिला वर्ग व तरुण वर्ग उपस्थित होता. Panchanaama News.